दिनांक तीन आठ पंचवीस रोजी रात्री साडेदहा ते अकरा वाजताच्या दरम्यान आमच्याकडे तक्रारदार आले आणि त्यांनी म्हटलं की आमची जी मुलगी आहे सोळा वर्षाची ती निघून गेलेली आहे कुणालाही न सांगता आणि एक पाच मिनिटापूर्वी अनोन नंबरवरनं फोन आलेला आहे आणि त्या फोनवरून एक मुलगा बोललेला आहे की मी तुमच्या मुलीला घेऊन जातो तुम्हाला जे करायचं ते करून घ्या असं कळताच आम्हाला एक तात्काळ आम्ही त्या नंबरवरून लोकेशन ट्रेस केलं आणि त्या लोकेशनवरनं आमच्या टी टीमनी पी एस आय त्या टीममध्ये सर्वात जास्त मेहनत होती आ, पी एस आय हैदर सनदे पी एस आय धनाजी मारकवाड पी एस आय शिरोळे आणि त्यांची टीम पोलीस कॉन्स्टेबल उत्तम मानिक ऋषभ आणि ऋषभ या सगळ्यांनी ही केलेली आहे आ, कारवाई आणि आम्ही अर्ध्या तासामध्ये मुलीला आणि समोरच्या आरोपीला आम्ही अटक केलेली आहे ताब्यात घेतलेला आहे आणि त्या आरोपीचं जेव्हा आम्ही बाकीची माहिती काढली तेव्हा हा जो, ते जो आरोपी आहे ती मुलगी ज्या शाळेत शिकत होती त्या शाळेच्या स्कूल बसचा ड्रायव्हर होता तर त्या गाडीमध्ये येताना जाताना त्या ड्रायव्हरने त्या मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं आणि त्या प्रेमाचं हे दाखवून लोप दाखवून तो तिला छत्तीसगड येथे घेऊन जाण्याच्या तयारीत होता तर अशा पद्धतीने आपण त्यांना तात्काळ त्या मुलीची आपण सुटका केलेली आहे आता त्याच्यावर आरोपीवर आपण आणखी अंतर्गत गुन्हे दाखल केलेले आहे त्या आरोपीचं नाव आहे फुलेश्वर उर्फ सोनू सीताराम साहू व सव्वीस वर्ष राहणार गणतेश्वरी देवनगर झोपडपट्टी बजाजनगर आता सध्या तो पोलीस कोस कोठडीमध्ये आहे आठ तारखेपर्यंत आपल्याला पोलीस कोठडी मिळालेली आहे